हॅलो अँड नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. आजच्या सेशनमध्ये आपण बेसिक इंग्लिश बघतोय असं नाही म्हणणार मी, पण बेसिक प्लस इंटरमिडिएट आपण म्हणू शकतो. कॅन आणि कुड हा खूप महत्त्वाचा पार्ट आपण बघणार आहोत. कॅनचं पास्ट टेन्स कुड आहे हे आपल्याला माहितच आहे, पण ते कसं वापरायचं, can you म्हणतो आपण बऱ्याचदा, could you म्हणतो, यामध्ये काय डिफरन्स आहे, कुठल्या आपल्या रिअल लाईफ सिच्युएशन आपण इंग्लिश बोलताना आपण कॅन आणि कुडचा कसा वापर करायचा हे आपण बघणार आहोत. नेहमीप्रमाणे रूल्स आणि रेग्युलेशन सोबतच आपण भरपूर वाक्य बघणार आहोत जी तुम्ही तुमच्या daily real life conversation, situational कॉन्व्हर्सेशनमध्ये वापरू शकता. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा आपण याचे युसेज काय आहेत ते समजून घेऊया. युसेज म्हणजे काय? वापर. कारण की हे जे ग्रामर आहे किंवा हे जे एक्सप्रेशन्स आहेत इंग्लिशमधली, ही कुठे कशी वापरायची ते खूप महत्वाचं आहे, राईट? बऱ्याचदा आपल्याला नियम माहीत असतात, पण जेव्हा आपण इंग्लिश बोलत असतो तेव्हा त्याचा युसेज कसा करायचा, युसेज मीन्स यूज, त्याचा यूज कसा करायचा, कुठल्या सिच्युएशनमध्ये कुठल्या काळामध्ये ते वापरायचं हे आपल्याला माहीत नसतं. ते आपल्या आपण पहिल्यांदा समजून घेऊया अर्थासहित. सो can, त्याचा पहिला युसेज काय आहे, पहिला वापर आपण कसं करतो. Can means ability. हे ability किंवा क्षमता, सॉरी ability म्हणजे काय, क्षमता, किंवा आपण केपेबिलिटी पण म्हणतो इंग्लिशमध्ये त्याला. सो ability या अर्थाने जेव्हा आपण कॅनचा वापर करतो किंवा कुडचा वापर करतो, of course could we will use in past tense, we use it in past tense, right? So sometimes we use could in present tense also. So that all these things we are going to talk about today. So request जेव्हा आपण करतो तेव्हा कॅन आणि कुडचा कसा वापर करायचा आहे, formal request कशी असते, informal request कशी असते, या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, right? So let's begin without delay. So number one use, as I said, ability, it means capability, म्हणजे मराठीत जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर क्षमता. So when I say I can ride, पहिल्यांदा आपण ability विषयी बघतोय, नंतर आपण request याच्यानंतर बघूया. So I can ride a bicycle. Okay, so I can ride a bicycle. So here I am talking about ability. Okay, एखादा म्हणेल I cannot ride a bicycle. Okay, मला सायकल चालवता येत नाही किंवा मला मोटरसायकल चालवता येत नाही. I cannot ride a motorcycle. For example, in my case, I cannot ride four-wheeler. I cannot ride four-wheeler. So here we are talking about ability or a capability. मी काय करू शकते, काय करू शकत नाही या अर्थाने आपण कॅनचा वापर करत आहोत. तो वापर यूज नंबर वन आहे. यूज नंबर टू आपण थोड्या वेळाने पाहू. We can meet in the evening. Okay, for example, I am talking with my friends or I am talking with my colleagues आणि मला त्यांना म्हणायचं की आपण संध्याकाळी आपण भेटू शकतो, संध्याकाळी आपण भेटू शकतो. सो माझं सेंटेन्स काय होईल, we can meet in the evening. Okay, मी काय म्हणेल, we can meet in the evening. आता कॅन जे आहे हे मॉडेल आहे. ओके, आणि मॉडेल्स कसे आहेत, तुम्ही ऑल्टरनेटिव्ह म्हणजे त्याला ऑल्टरनेटिव्ह सुद्धा आहे. For example, we shall meet in the evening आपण असं सुद्धा म्हणू शकतो. We shall meet in the evening असं सुद्धा म्हणू शकतो. But here we are talking about can.
So can हे मॉडल आहे, ऑक्झिलरी वर्ब्स म्हणतात काही लोक त्याला. So we can meet in the evening म्हणजे आपण संध्याकाळी भेटू शकतो. आता एखाद्याला म्हणायचं की नाही, आपण संध्याकाळी आज भेटू शकत नाही, माझं दुसरं काहीतरी काम आहे, तर मी इंग्लिशमध्ये कसं म्हणेल? We cannot. Okay, याला नेगेटिव्ह कसं करणार आपण? Can not. निगेटिव्हची वाक्य आपण बघूया, but here I am just giving an example. We cannot meet in the evening. तुम्ही जर ऑब्झर्व करत आहात आहात तर आपण can plus verb one वापरतोय. Okay, verb one, verb two, verb three म्हणजे काय मी लास्ट सेशनमध्ये सांगितलेलं आहे, तरी परत एकदा सांगते. गो, वेंट, गॉन किंवा give, gave, given. If I am using these verbs, then go हे वर्ब वन आहे, गिव्ह हे वर्ब वन आहे, टेक हे वर्ब वन आहे. So we always use can plus verb one when we talk about ability. Okay, so I we can meet in the evening. Next sentence, I can help you. हे मला म्हणायचं आहे की don't worry, I can help you. Okay, or I will help you. But here we are talking about I can help you. I have, let's say I'm helping someone in terms of time. Okay, I have time, I can help you. I have time, I can help you. Or I have money, I can give you, I can help you. So मी तुला मदत करू शकते. सो मराठीत जर या वाक्याचे अर्थ बघितले की आपण बघितलं तर आपण संध्याकाळी भेटू शकतो. I can help you, मी तुला मदत करू शकते या अर्थाने तुम्ही घेऊ शकता. वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन अजिबात करायचं नाही. She can lend you some money. She can lend you some money. Lend म्हणजे काय? एखाद्याला उसने देणे. ओके, एखाद्याला उधार देणे. मग ते not in terms of money only, it can be books, it can be some other things also, right? So she can lend you some money. ती तुला काही पैसे उधार देऊ शकते, तिला माग, आस्क हर. जेव्हा मला असं म्हणायचंय, that time I will use can plus verb one, that is can lend. बघा, केवळ सेंटेन्स बनवून उपयोगाचं नाहीये, त्याच्या मागे बॅकग्राऊंड काय आहे, what is situation, where, when and where I am talking, that is very important. That is the reason I am giving some background for every situation, background for every sentence. Background म्हणजे काय, काहीतरी एक सिच्युएशन सांगते. फॉर एक्झाम्पल, या सेंटेन्ससाठी मी काय सिच्युएशन सांगते की माझी एक फ्रेंड आहे आणि मी तिला सांगते की ती तुला पैसे देऊ शकते, ती तिला मदत करू शकते. सो तेव्हा मी कसं सेंटेन्स म्हणेल? She can lend you some money, ask her. I cannot give you. Okay, negative करते मी, cannot. I cannot give you, I don't have money, but she can lend you some money, she has some money. Okay, that's the background. पुढचं सेंटेन्स आहे Neha can make a greeting card. Okay, let's say, sorry, ए राहिलं होतं. Neha can make a greeting card. Neha greeting card बनवू शकते. Can plus verb one make. Okay, can plus making वगैरे I N G वगैरे आपण वापरत नाही. Okay, so Neha can make a greeting card. What is situation now? What is the background? Let's say it's my sister's birthday or friend's birthday or let's say my colleague's birthday, आणि आम्ही ग्रीटिंग कार्ड बनवत आहोत आणि मला म्हणायचं की हा ती बनवू शकते. ओके, तिला बनवता येतं, तिला ती बनवू शकते. So let's I am taking ती म्हणजे इथे मी नेहाचं नाव घेते. So Neha can make a greeting card. Okay, आणि मॉडेल्स सोबत गंमत अशी आहे can could वापरताना की सगळ्या सगळीकडे सेमच पॅटर्न आहे. ओके, जसं सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये does, do, you know there is different, you know there is confusion की ही सोबत डज घ्यायचं, शी सोबत, आय सोबत डोंट घ्यायचं. तसं इथे कन्फ्युजन नाहीये. तुम्ही सगळ्या सब्जेक्ट सोबत कॅनच वापरत आहात, सगळ्या सब्जेक्ट सोबत कुडच वापरत आहात. My company can give me advance. Okay, let's say I am in trouble आणि मी सांगते की हा, पण सोल्युशन आहे, there is a solution. माझी कंपनी मला ॲडव्हान्स देऊ शकते, माझी कंपनी मला ॲडव्हान्स देऊ शकते. हे जे सेंटेन्स मला बोलायचं आहे ते मी अशी बोलतेय, my company can give me advance. माझी कंपनी मला ॲडव्हान्स देऊ शकते. Can plus verb one, give, can give. You can make payment online. Okay, now what is the situation? Let's say the other person from customer service is talking to me and I have to make him payment. मला त्याचं कुठलं तरी पेमेंट भरायचं आणि तो म्हणतो म्हणतो मला की मॅडम, तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. Okay, so can plus make, verb one. So you can make payment online. You can make payment online. You don't have to come here. You can make payment online. So can plus verb one. Okay, इथेपर्यंत समजलं? आता ही सेंटेन्सेस जर मला नेगेटिव्ह करायचे आहेत तर मी काय करणार इथे? फक्त not. I will use can not. Let's say can not. So मला म्हणायचं की मला बायसिकल चालवता येत नाही किंवा मला कार चालवता येत नाही. I cannot ride a bicycle or I cannot ride a four wheeler or I cannot ride a car. We can meet in the evening. आपण संध्याकाळी आज भेटू शकत नाही. Okay, we cannot meet in the evening. Let's say I have some other emergency आणि मी म्हणते की आपण आज भेटू शकत नाही. So we cannot meet in the evening. I cannot help you. Okay, I am sorry, I don't have time or maybe whatever the situation is. आणि मला म्हणायचं आहे की मी मदत करू शकत नाही. I am sorry, I really apologise, I cannot help you. Okay, cannot plus verb one. She cannot lend you some money. Okay, she cannot lend you money. Okay, let's say my friend is asking me, can I ask her? मी तिला विचारू का? आणि मी म्हणते की अगं, ती सुद्धा देऊ शकत नाही, तिच्याकडे नाही आहेत. So she cannot lend you some money. She cannot lend you money. ती तुला उधार देऊ शकत नाही. Neha cannot make greeting card. Okay, आता सिच्युएशन आहे की आम्ही सांगतो की नेहा नेहाला आपण ग्रीटिंग कार्ड बनवायला सांगूया. Okay, let's ask Neha for making a greeting card, but other person says, दुसरा माणूस म्हणतो की नाही, नेहा नाही बनवू शकत, नेहा ग्रीटिंग कार्ड बनवू शकत नाही, तिला येत नाही, ऑर मे बी ती बिझी आहे, whatever the reason is. तो माझा सेंटेन्स काय होईल? Neha cannot, okay, Neha cannot make a greeting card. My company cannot give me advance money. Okay, let's say I'm in, in a problem and my friend suggests, why don't you ask your company?
आणि मी म्हणते की नाही, माझी कंपनी सध्या बोनस सॉरी ऍडव्हान्स देऊ शकत नाही, कारण की माझी कंपनी ऑलरेडी सम फायनान्शियल क्रायसिसमधनं जाते. तर मी काय म्हणेल? My company cannot give me advance. I have to think of other option. I have to think for another option. So my company cannot give me advance. माझी कंपनी मला ऍडव्हान्स देऊ शकत नाही because it might be going through some financial crisis. You can you cannot make payment online, okay? Uh, maybe the shop or the counter where online payment is not allowed. आणि मग तिथला माणूस मला म्हणतोय की सॉरी मॅम, तुम्ही ऑनलाईन पेमेंट नाही करू शकत, ओके? तुम्ही करू शकत नाही. You cannot make online payment. In that case it is not. So समजलं आपण ability म्हणजे यूज सॉरी ability म्हणजे क्षमता या अर्थाने आपण कॅनचा वापर कसा करतो? पॉझिटिव्ह मध्ये can plus verb one, negative मध्ये can not plus verb one. आणि काय काय वाक्य आहे? एखादी गोष्ट मी करू शकते, एखादी गोष्ट मी नाही करू शकत. ओके, फॉर एक्झाम्पल माझ्या मैत्रिणीने मला बोललं की ओके मीनाक्षी खाली आणि आपण गप्पा मारूयात, बसूयात. मला म्हणायचं yes I can come, okay, yes I can come, I am coming. आणि दुसरी सिच्युएशन आहे no I cannot come, I have some guest. Okay, माझ्याकडे गेस्ट आहेत, I cannot come. So ही होती कॅन आणि कॅनॉट ची काही एक्झाम्पल्स. आता आपण या साईडला येऊया. आता आपण बघूया कुड कसं वापरायचं. पहिलाच युसेज आहे क्षमतेविषयी आपण बोलतोय. इथे बोलत आहोत की एखादी गोष्ट मला येते, एखादी गोष्ट मी करू शकते, एखादी करू शकत नाही. इकडे काय म्हणायचंय? करू शकले किंवा करू शकले नाही, म्हणजेच पास्ट टेन्स, भूतकाळामध्ये बोलतोय आपण. ओके, फॉर एक्झाम्पल मी सायकल चालवू शकले किंवा मी सायकल नाही चालू चालू शकले, मी त्याला मदत करू शकले किंवा मी त्याला नाही मदत करू शकले, मी वेळेवर येऊ शकले, मी वेळेवर येऊ शकले नाही. इथे काय म्हणतोय आपण? मी येऊ शकते आत्ता प्रेझेंट. इथे काय करतोय आपण? पास्ट विषयी बोलत आहोत. त्याच्यामुळे त्यामुळे आपण इकडे कुड वापरणार आहोत. आणि सोपा आहे अजून की आपण could plus वर्बस वनच वापरणार आहोत. Could plus verb one वापरणार आहोत. या पॅटर्न मध्ये बघूया ही पॅटर्न हा पॅटर्न कसा आहे. So I could ride a bicycle. परत मी बॅकग्राऊंड किंवा सिच्युएशन सांगते की मी हे सेंटेन्स केव्हा म्हणते. I could ride a bicycle. For example, thank God मला बायसिकल बायसिकल मी चालवू शकले. I could ride a bicycle. किंवा maybe maybe something happen with my leg आणि मला म्हणायचं की तसं असतानाही मी बायसिकल चालवू शकले की I had some fracture on my leg but I could ride a bicycle. पण मी सायकल चालवू शकले. सो मी काल परवा सकाळी विषयी बोलत आहे, प्रेझेंट विषयी नाही. ओके, प्रेझेंट विषयी काय म्हणेल? There is some there is some pain in my leg but I can ride a bicycle. Okay, आत्ता पण मी सकाळ विषयी किंवा काल विषयी सांगते, हा थोडासा प्रॉब्लेम होता बट मी चालवू शकले. I could ride a bicycle. We could meet in the evening. मला इमर्जन्सी होती but still but we could meet in the evening. Let's I I would say किंवा मी असं म्हणेल की माझ्याकडे वेळ होता म्हणून मी भेटू शकले. So we had time so we could meet in the evening. आम्ही संध्याकाळी भेटू शकलो. Could plus verb वनच आहे. Okay, we are using could plus verb one.
He could help you. Okay, मला म्हणायचं की त्यावेळी त्याच्याकडे पैसे होते किंवा त्याच्या त्यावेळी त्याच्याकडे ती गोष्ट होती, त्यावेळी त्याच्याकडे वेळ होता म्हणून तो मदत करू शकला. So because of that he could help you. Me background सांगते जेणेकरून तुम्हाला टेन्स कळावा किंवा कसं वापरायचंय हे समजून यावं. He could help you, ते तू तुला मदत करू शकला. प्रेझेंटमध्ये काय, तो तुला मदत करू शकतो. मला पास्ट सांगायचं की तो तुला मदत करू शकला. She could lend you some money. तिच्याकडे होते म्हणून ती देऊ शकली. She had some money she had some money so because of that she could lend you some money. म्हणून ती तुला देऊ शकली. So she could lend you some money. ती तुला पैसे देऊ शकली. Neha could make greeting card. Okay, for example, आता याला सिच्युएशन किंवा बॅकग्राऊंड काय घ्यायचं? नेहा ग्रीटिंग कार्ड बनवू शकली. फॉर एक्झाम्पल, तिच्याकडे सगळं साहित्य होतं. She had all material, okay, which is required which was required to make a greeting card. तिच्याकडे सगळ्या गोष्टी होत्या, let's say glue or maybe paper or colours. Because of that she could make greeting card. So Neha could make greeting card. किंवा नेहाला येत होतं. Neha Neha is a good artist, okay, she she is good at drawing, so Neha could make a greeting card. Maybe काल, परवा, सकाळी असं तुम्हाला म्हणायचं आहे. My company could give me advance. Okay, मी खूप प्रॉब्लेममध्ये होते पण माझी कंपनी मला मदत करू शकली. Okay, my company could give me advance म्हणून माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. Because of that I could solve my problem. माझा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू शकले. I could solve my problem, not I cannot solve my problem. I cannot solve म्हणजे मला आत्ता प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह करता येत नाही, पण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून झाला आणि मग मला म्हणायचं की सॉल्व्ह करू शकले मी त्यावेळी. सो मग मी तिकडे काय म्हणेल? I could solve my problem. My company could give me advance. माझी कंपनी मला ऍडव्हान्स देऊ शकली म्हणून मी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकले. I could solve that problem. Next sentence, you could make payment online. You could make payment online. Okay, त्यावेळेस सर्व्हर चांगलं होतं म्हणून तू पेमेंट करू शकलीस असं मला दुसरा माणूस मला म्हणतोय. तर तो इंग्लिशमध्ये कसं म्हणेल? You could make payment online. Tu payment online करू शकली, मी करू शकले नाही. I could not make payment online. I could not make payment online. Maybe the bank server was down or maybe there was some other problem, network problem. But maybe in your case everything was good. तुझ्या केसमध्ये सगळं छान होतं, म्हणजे सर्व्हर वगैरे चांगलं होतं म्हणून you could make payment online. So like this we use it in past tense, could plus verb one. I hope तुम्हाला <clears throat> समजत आहेत या गोष्टी. आता आपण नेगेटिव्ह सेंटेन्सेस बघूया. Okay, I could not ride a bike. Okay, मला म्हणायचं की माझ्या पायाला फ्रॅक्चर होतं म्हणून मी बाईक चालवू शकले नाही, माझ्या फ्रेंडने चालवली. So I could not ride. Okay, इथं काय करणार आपण? Could plus not. Okay, could not plus verb one, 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 like this. So I could not ride a bike bicycle. Me bicycle चालवू शकले नाही. इथे काय म्हणतो आपण? चालू शकत नाही. पण मी पास्ट काहीतरी एक्सपिरियन्स, अनुभव झालेला आहे आणि तो दुसऱ्याला सांगते आणि तेव्हा म्हणते की मी असं करू शकले नाही, तसं करू शकले नाही, तेव्हा आपण could not plus could plus could not plus verb one घेणार आहोत.
We could not meet in the evening. आम्हाला भेटायचं होतं पण आम्हाला काहीतरी दुसरं काम आलं म्हणून आम्ही भेटू शकलो नाही. So we could not meet in the evening. We had some work, we had some emergency, so we could not meet in the evening. He could not help you. Okay, तो नेहमी सगळ्यांना मदत करतो. He is quite generous. Okay, he helps, excuse me, he helps other people, but maybe he had some problem. Maybe त्याला काही प्रॉब्लेम असेल. He had some problem म्हणजे मे बी त्याला काही प्रॉब्लेम असेल म्हणून तो तुला मदत करू शकला नाही. He could not help you, otherwise is a very nice person. She could not lend you some money. Okay, परत आपण ती सिच्युएशन घेऊ शकतो की तिच्याकडे पैसे नसतील म्हणून ती तुला देऊ शकली नाही. So maybe she didn't have money. तिच्याकडे पैसे नव्हते. She didn't have money, so she could not lend you money. म्हणून ती तुला पैसे देऊ शकली नाही. She could not lend you some money. Neha could not make greeting card. Okay, नेहाकडे वेळ नव्हता किंवा तिच्याकडे साहित्य नव्हतं म्हणून ती ग्रीटिंग कार्ड बनवू शकली नाही. Okay, Neha <coughs> excuse me, Neha could not make greeting card. ती ग्रीटिंग कार्ड बनवू शकली नाही. My company could not give me advance. Okay, माझी कंपनी काही फायनान्शियल क्रायसिस मधनं जात होती. My company was going through some financial crisis. Because of that my company could not give me advance. Otherwise it gives me. Okay, usually sometimes it gives me. ती मला देते पण मे बी त्यांचे काही प्रॉब्लेम असतील म्हणून देऊ शकली नाही. So could plus verb one. <clears throat> You could not make payment online. Like मगाशी मी सेंटेन्स सांगितलं की I could not make payment online. So maybe there was some problem, because of that you could not make payment online. या पद्धतीने आपण वापरू शकतो. सो आपण यूज नंबर वन पाहिला ability बद्दल. आता आपण पाहूया number two, use number two, usage number two, that is request. Request करण्यासाठी सुद्धा आपण कॅन आणि कुड वापरतो. आता कॅन आणि could request या संदर्भाने वापरतो तेव्हा काय डिफरन्स आहे ते आपण पाहूया. सो आता आपण बघूया आपण use number two, that is request. Okay, एखाद्या request समोरच्याला करत असताना आपण can you, could you वापरतो. सो आता can you आणि could you मध्ये काय फरक आहे? अर्थ तर एकच आहे. For example, can you give me a marker किंवा could you give me a marker, अर्थ एकच आहे की मला मार्कर देशील का? ओके, सो request करताना it's always good if you you can use please. Okay, आपण जर प्लीज यूज करू शकलो तर it is always good. So can you give me a marker please किंवा could you please give me a marker. Could you please इथे वापरू शकता please, could you please give me a marker किंवा could you give me a marker please असे म्हणू शकता. मग या दोघांमध्ये फरक काय आहे? हे केव्हा वापरायचं आणि हे केव्हा वापरायचं? फरक हा आहे की can you हे फॉर इनफॉर्मल आहे आणि could you हे formal आहे. काय म्हटलं मी? Can you हे इनफॉर्मल आहे आणि could you हे formal आहे. इनफॉर्मल आणि formal म्हणजे काय? इनफॉर्मल म्हणजे जेव्हा आपण तुमच्या फ्रेंडशी, नातेवाईकांशी, फॅमिलीशी बोलतो, that is informal way of talking, right? आणि formal म्हणजे जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये, तुमच्या कामाच्या ठिकाणी, हॉस्पिटल, बँक, शाळा, कॉलेजेस अशा ठिकाणी पब्लिक प्लेसेसमध्ये जेव्हा बोलतात ते आहे Formal, okay. थोडक्यात <clears throat> जेव्हा आपण formal प्लेसेसच्या ठिकाणी बोलत असतो, शाळा कॉलेजामध्ये, हॉस्पिटलमध्ये, बँकेमध्ये, तेव्हा आपण रूड साऊंड नाही करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, मी जर एका काउंटरवर म्हटलं की can you give me a paper, किंवा फक्त give you give me a paper किंवा can you give me a paper, ते थोडंसं रूड वाटतं. Okay, so instead of that I should say, excuse me, could you please give me a piece of paper? Excuse me, could you please give me a piece of paper? मला एक कागद द्याल का? मला काहीतरी ऍप्लिकेशन वगैरे लिहायचं आहे. So that is the difference between informal and formal converse formal sentences किंवा कॉन्व्हर्सेशन. सो हा फरक आहे. For example, if I am talking with my friend, मी तिला इझिली म्हणेल, can you give me a paper, can you give me a pen, can you give me a marker? So that's a that I know her, she is my friend, we have good relation. But when it comes to if I'm talking with my boss, if I'm talking with my teacher, if I'm talking with my student, in fact, if I'm talking with my uh, a doctor or a banker or uh, uh, maybe some other business meeting, there I should say, excuse me, could you please give me that marker? Excuse me, could you please help me with this? बघूया पुढचं sentence. So can you help me with this म्हणजे can you help me with this? आता विथ दिस म्हणजे काय, बऱ्याचदा आपण कुठेतरी कुठलं तरी काम करत असतो. Maybe you are writing a letter, you are doing something on a computer, or maybe you are travelling and you need some help, maybe lifting a bag or something, bag उचलण्यासाठी वगैरे तुम्हाला मदत पाहिजे. त्यावेळी आपण समोरच्याला म्हणतो की एवढी मदत करता का? So that is can you help me with this. With this म्हणजे जी काही गोष्ट चालू आहे त्याच्याविषयी तुम्ही मदत मागत आहात. So can you help me with this? So let's say I am doing something on a computer, काहीतरी करते मी आणि त्या ऍप्लिकेशन मध्ये मला मदत पाहिजे आणि मी माझ्या फ्रेंडला किंवा कलिगला विचारते, can you help me with this? So friend असेल तर can you help me with this किंवा could you help me with this is also good. But if it is a formal request, if I'm talking with some formal, uh, with some, uh, at some formal situation, at some formal place, तर म्हणेल could you please help me with this? Could you, इथं प्लीज लावायला विसरू नका. Could you please help me with this? Maybe lifting a bag or maybe typing a letter or maybe helping with this application. Could you please help me with this? मला एवढी मदत कराल का? मला मदत करशील का? मला एवढी मदत कराल का? सो हाच डिफरन्स आहे formal आणि informal. बाकी तुम्ही अर्थ एकच आहे, या पद्धतीनं वापरू शकता. Can you please turn off the A C? Okay, मला let's I am talking with my friend आणि म्हणते अरे तेवढं एसी बंद कर ना, एवढं एसी बंद करशील का? तर मी कसं म्हणेल, can you please turn off the A C? But if I am saying this sentence to someone in the office, I will say, excuse me, could you please turn off the A C? Could you please turn off the A C? Can you please lend me some money? I'm talking with my friend, cousin, relatives. I'll say, can you please lend me some money? मला थोडेसे पैसे उसने मिळतील का? <clears throat> परत आपण सगळीकडे वर्ब वन वापरतोय. Okay, I just look at this. Verb one वापरतोय आपण could you, can you सोबत. ओके, सो मला म्हणायचं आहे की मला थोडे पैसे उधार देशील का? Can you please lend me some money? Lend म्हणजे उधार देणे, can you आणि बॉरो म्हणजे उधार घेणे. बॉरो म्हणजे उधार घेणे, लेंड म्हणजे उधार देणे. So can you please lend me some money? मला थोडे पैसे उसने देशील का? आणि मी हेच जर ऑफिसमध्ये कलिग सोबत किंवा अजून कोणासोबत तरी स्ट्रेंजर लोकांसोबत बोलते ॲट formal प्लेस, तरी म्हणेन, excuse me, could you please lend me some money? Or I am talking with account person in office or somewhere, could you please give me some advance? Okay, could you please give me some advance? Could you please lend me some money? So like this, हा पॅटर्न वापरून तुम्ही भरपूर सेंटेन्सेस बनवू शकता. Can you plus verb one, could you plus verb one. You can add please after here so that will it will sound more polite. Plus verb one pattern, could you plus verb one, could you please plus verb one to sound more polite. खूप विनम्र साऊंड करण्यासाठी आपण हे कॉन्व्हर्सेशन वापरू शकतो. I mean, या प्रकारचा पॅटर्न वापरू शकतो. अजून काही एक्झाम्पल्स, फॉर फॉर एक्झाम्पल, मला पुस्तक देशील का? Could you please give me your book? Could you please give me your notes? Could you please spend some time with me? माझ्यासोबत थोडासा टाइम घालवशील का? Could you please spend some time with me? Could you please come with me for coffee? किंवा could you please clean this table for me? एवढा टेबल क्लीन करून द्याल का? Could you please open the window? Could you please help me with this? या प्रकारची भरपूर एक्झाम्पल्स तुम्ही करू शकता, बनवू शकता. त्याच्यानंतर अजून एक युसेज आहे could have plus verb three, पण तो मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करत नाहीये, कारण की तो थोडासा ॲडव्हान्सचा पार्ट आहे आणि व्हिडिओ सुद्धा खूप लांब होईल आणि थोडंसं कन्फ्युजन सुद्धा वाढू शकतं वाढू वाढू शकतं. So I hope you have understood this. तुम्हाला या व्हिडिओची मदत झाली असेल. याचा वापर करून तुम्ही इंग्लिश कॉन्फिडेंटली आणि फ्लुएंटली बोलाल. तुम्ही ही सुद्धा काही रेडीमेड सेंटेन्सेस जे आपण ही आणि याच्यापूर्वी लिहिलेली वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये तुम्ही रेकमेंड करू शकता की you know what kind of topics you would like to discuss here or what kind of topics you want me to take in my videos. So video पूर्ण आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया बरेच काही ग्रामर, बरंच काही रिअल लाईफ सिच्युएशन मधले वाक्य, सेंटेन्सेस शिकण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी. तोपर्यंत thank you आणि नमस्कार.